जाणून घ्या काय म्हणतात सयाजी बियाण्याचे शेतकरी.
माझं नाव नामदेव राजाराम गीते, राहणार अकोला, तालुका बदनापूर, जिल्हा जालना येथील शेतकरी आहे. व आम्ही इथं पीक पाहणीसाठी आलो दत्तू कारभारी नागरे यांच्या मळ्यामध्ये.
बरोबर.
तर इथं दोन प्रकारच्या बाजऱ्या पाहण्यात येऊ लागल्या.
हा, एक आपली सयाजीची.
इथं एक सयाजी कंपनीची बाजरी आहे आणि इकडं दुसऱ्या कंपनीची बाजरी आहे.
बरोबर.
तर त्याच्यात जमीन आसमानचा फरक वाटला. 50% कमी दुसरी बाजरी दुसऱ्या कंपनीची येईल आणि 100% बाजरी चांगली हा सयाजी कंपनीचा आलेला आहे.
हा. हम्म.
एकदम बाजरीला फुटवे चांगले, वाढ व्यवस्थित आहे आणि दाणे ठाचून भरलेले, जेणेकरून पक्षाला ते दाणे खाता येणार नाही आणि तिच्यात उत्पन्नात सुद्धा वाढ होणार आहे की कणसाची लांबी जास्त आहे शेजारच्या बाजरीपेक्षा, त्यामुळं आणि कमी दिवसात येणारा वाहन आहे, 90 दिवसात सयाजी कंपनीचा.
हम्म. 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 अच्छा. हम्म. हम्म.
आणि मी तर नाही लावू शकलो ही बाजरी, मला तर पश्चाताप येऊ लागला की ही बाजरीचं वाहन मी लावायला पाहिजे होता.
हम्म. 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 हम्म.
आता मी मित्राच्या मळ्यापर्यंत बघितलं तर नंबर 1चं वाहन आहे हा सयाजी कंपनीचं.
अच्छा.
हो
बघा दादा, जनरली बाजरा आपल्या महाराष्ट्रात खाण्यासाठी पेरली जाते, बरोबर?
हो हो,
तर खायला ही खूप सुंदर बाजरी तुम्ही या शेतकऱ्याकडनं 2 किलो 5 किलो घेऊन जायचा आणि स्वतः खाऊन पाहिजे आणि मग तुम्हाला की वाटेल की नाही.
बिलकुल बिलकुल.
हा.
अगोदर आम्ही तुमच्या शब्दावर खात्री न करता स्वतः इथं पीक पाणी केली.
हम्म.
आता तुमच्या शब्दावर आमचा 100% विश्वास बसलेला आहे.
हम्म. हम्म.
यानंतर आम्ही सयाजी कंपनीचंच वाहन पेरणार हे नक्की.
चालतं, आम्हाला इथं बघून सांगून दाखवा, ही सयाजीची बाजरा आहे किंवा ही एक बाजरा ही सयाजीची ना?
हो हो.
हो.
आता ही सयाजी कंपनीची बाजरी बघू लागलो आपण आणि ही दुसऱ्या कंपनीची बाजरी आहे बाजूलाच.
हा हा. नाही, तुम्हीच मला म्हणत होते की या बाजाराला 20% कणसं भरलेले नाही आहेत.
हो हो, मीच बोललो ना, मागे पुढे आहे.
हा, म्हणजे आपल्याला हा मागे पुढे.
आणि ही याची एक लेवल आहे, सयाजी कंपनी बाजरीचा एक लेवल आहे.
हा, म्हणजे हे 20% या शेतकऱ्यांना उत्पन्न चांगलं येईल का कमी येईल?
हो, कमी येईल, कमी येईल, कमी येईल, कमी येईल, कमी येईल.
कमी येईल, 20% कमी उत्पन्न बसेल.
हो, एकदम 100% चांगली आलेली बाजरी तुमची सयाजी कंपनीची, नंबर 1.
आणि आपली बाजरी एक सारखी आहे सर्व, म्हणजे तुम्हाला आवडली बाजरी आपली, बरोबर.
माझ्या अनुभवातून मी आतापर्यंत 35-40 वर्षापासून शेती करतो, तेव्हापासून आता बघितलेला वाहन हा नंबर 1चा वाहन आहे तुमचा सयाजी कंपनी.
मी Dnyaneshwar Patil, Sayaji seeds regional manager म्हणून एका बाजराच्या शेतात आलेलो आहे मी प्लॉट पाहायला. आणि आपण पाहू शकता हा जो बाजराचा पूर्ण गड आहे, रब्बी हंगामात इथं बाजरा भरपूर पेरली जाते. दोन प्रकारचे वाण आहे, एक माझ्या उजव्या साईडला XYZ कंपनीचं वाण आहे आणि माझ्या डाव्या साईडला सयाजी 1210 नावाचं वाण आहे. तर तुम्ही शेतकरी बांधवांना प्रत्यक्षात पाहू शकता की याचं कणीस पहा तुम्ही, छोटंसं कणीस आहे आणि कणीस हात लावल्याबरोबर पूर्ण दाबलं जात आहे, बरोबर. आणि टेबल पण, प्लॉट पण असं स्टेबल नाही आहे, खाली वरती उंच आहे, बघू शकता प्लॉट सुकलेला वाटतोय. तसंच तुम्ही आपला 12-10चा प्लॉट पहा तुम्ही, पूर्ण एकसारखा प्लॉट आहे. कणीस तुम्ही असं दाबा, बरोबर. कणीस जर दाबलं तर दाबलं जात नाही, बघा एकदम घट्ट कणीस आहे, बरोबर. कणीस लांब आहे. कणसांची फुटवांची संख्या बघा तुम्ही, फुटवे आता इथं बघा 6-6 फुटवे आहेत, एकाच झाडाला 6 फुटवे आहेत. तसंच तुम्ही बाजूच्या कणसांना पहा, बाजूच्या वाणाला पहा, फक्त 2 फुटवे, 2 फुटवे. तर शेतकरी बांधवांना विनंती करतो की त्यांनी हा जो बाजरा आहे सयाजी 1210 हा भरपूर लोकांनी लावावा, कारण की तो खाण्यासाठी सुद्धा एकदम चांगलं वाण आहे. बरोबर.
आम्हाला हे सयाजीचं बियाणं लई खास पडतं. कणीस बी चांगलं आहे आणि बाजरीचा दाणा पण चांगला आहे. पण हे जो आम्ही इतर लावलेलं आहे याचं कणीस लई लहान आहे. हो, त्याच्यामुळे आम्हाला हा हे इतर आहे आणि हे जो आहे हे सयाजीचं बियाणं आहे ओरिजिनल.
म्हणजे एका तुमच्या उजव्या साईडला एक वाण आहे.
याचं कणीस माझ्या हातामध्ये आहे. तर मी सांगतो की मला ही बाजरीचं लय आवडलं.
लय आवडली. बरोबर. अजून बी हिरवं वाण आहे.
हिरवं आहे. अजून मी पाणी सोडणार, तिला 8-10 दिवसपर्यंत मी राहू देणार. मग नंतर मी तिचं कापून जर मग मार्केटला घेऊन जाऊ या कुठे बी. गावामध्ये पण याची मागणी केली आहे.
अच्छा.
कोणी 2 पोता 1 पोता मागताय, त्यांना पण देऊ. त्यांना खायची चव जर लागली तर विकू, नाही जरी चव लागली तर मग ते पाहू आपण पुढचा हिशोब.
नाही, खायला एकदम सुंदर.
पिकांची माहिती आणि कीडरोग सल्ला यासाठी सयाजी सीड्सचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करून प्ले स्टोअरवरून रोंगो ॲप डाउनलोड करायला विसरू नका.